Yashwantrao Chavan हे राजकारणातील सुसंस्कृत व्यक्ती म्हणून सर्वांना परिचित होते. त्यांच्या मुत्सद्दी आणि धोरणी राजकारणाचे किस्से आजही ऐकवले जातात. महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोलाचं योगदान असणाऱ्या Yashwantrao Chavan यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत देशाचं उपपंतप्रधान, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री आणि परराष्ट्रमंत्रीपद भूषवलं होतं. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सहकार क्षेत्राचा पायाही Yashwantrao Chavan यांच्या कारकिर्दीत रचला गेला होता. याच Yashwantrao Chavan यांची शेवटची लोकसभा निवडणूक मात्र ३ महिलांमुळे विशेष चर्चेत राहिली होती. या ३ महिला होत्या indira gandhi, राजमाता सुमित्राराजे भोसले आणि Shalini Patil. या तिघांच्या आठवणी सांगणारा हा व्हिडिओ. हॅलो मंडळी, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. 1977ला जनता पक्ष सत्तेत आल्यानंतरच्या काळात देशातील काँग्रेसचे 2 तुकडे पडले होते. indira gandhi यांचा इंदिरा काँग्रेस आणि Yashwantrao Chavan यांचा अरसा काँग्रेस. दिल्लीत आणीबाणीनंतर इंदिरा सरकार कोसळलं आणि त्यानंतर काही काळातच महाराष्ट्रात शरद पवारांनी वसंतदादा पाटलांना धक्का देत त्यांचं सरकार पाडलं. अनेक वर्षासोबत काम केलेली मंडळी एकमेकांच्या विरोधात उभं राहण्याची ही पहिलीच निवडणूक होती. साताऱ्यात Yashwantrao Chavan यांच्या विरोधात कोण उमेदवार द्यायचा हा प्रश्न indira gandhi आणि vasantdada patil यांना पडलेला होता. सुरुवातीला नाव आलं राजमाता सुमित्राराजे भोसले यांचं. स्वातंत्र्य चळवळ जवळून अनुभवलेल्या महत्त्वाच्या व्यक्तींपैकी सुमित्राराजे भोसले एक होत्या. शिवाय त्या काँग्रेसच्या खंबीर समर्थक सुद्धा होत्या. यशवंतरावांविरोधात राजघराण्यातील महिला उभं करून निवडणूक जिंकण्याचा डाव इंदिरा गांधींनी टाकायचं ठरवलं होतं. मात्र सुमित्राराजे यांनी या प्रस्तावाला नम्रपणे आणि स्पष्ट नकार दिला. यशवंतराव यांच्यासाठी सुमित्राराजे कायम आदरस्थानी होत्या. तसेच सुमित्राराजे या यशवंतरावांच्या शालीन आणि सुसंस्कृत राजकारणाच्या समर्थक देखील होत्या. त्यामुळे ही लढत पाहण्याची वेळ सातारकरांवर आली नाहीये. यानंतर vasantdada patil यांनी पुढाकार घेत आपली पत्नी शालिनीताई पाटील यांना Yashwantrao Chavan यांच्या विरोधात निवडणुकीला उभं केलं. Yashwantrao Chavan हे उत्तम वक्ते, चतुरस्त्र साहित्यिक आणि मुरब्बी राजकारणी असल्यानं लोकांना मोहित करतील असेच मुद्देसूद भाषण ते करायचे. त्यांच्या भाषणात विरोधकांना कोपरखळ्या असायच्या, मात्र वैयक्तिक शेरेबाजी कधीच नसायची. काँग्रेसचं देशाच्या जडणघडणीतील योगदान पाहून देशाचा पाळणा पुन्हा एकदा हलवायचा असेल तर काँग्रेसला निवडून द्या असं आवाहन त्यांनी भाषणातून केलं. त्यांच्या याच वाक्यावर शालिनीताई पाटलांनी प्रचारसभेत वैयक्तिक शेरेबाजी केली. ज्यांना स्वतःच्या घरचा पाळणा हलवता आला नाही ते देशाचा पाळणा काय हलवणार, अशा शब्दात शालिनीताईंनी चव्हाण यांच्यावर टीका केली. या टीकेमुळे महाराष्ट्राचं राजकीय आणि सांस्कृतिक वातावरण फार ढवळून निघालं होतं. Yashwantrao Chavan ही निवडणूक जिंकले, मात्र त्यानंतर 4च वर्षांनी त्यांचं निधन झालं. ती त्यांची शेवटची निवडणूक ठरली. Yashwantrao Chavan यांनी निवडणूक प्रचारात शालिनीताईंच्या टीकेला कधीच उत्तर दिलं नव्हतं. अशा प्रकारची टिप्पणी aachryaaatre यांनीही Yashwantrao Chavan यांच्यावर केली होती. पुढे यावर खुलासा करताना Yashwantrao Chavan म्हणाले, स्वातंत्र्य संग्रामात इंग्रजांच्या लाठी हल्ल्यात वेणुताईच्या पोटाला जखम झाली. त्यानंतर त्या पुन्हा कधी गरोदरच राहू शकल्या नव्हत्या. माझ्यावर टीका करताना वेणुताईला अप्रत्यक्षपणे हिनवलं जातं तेव्हा मला खूप वाईट वाटतं आणि त्याचा त्रास देखील होतो. आता हा प्रसंग ऐकताना कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल. हा प्रसंग समजल्यावर असंच पाणी aachryaaatre आणि Shalini Patil यांच्या डोळ्यात आलं. या दोघांनीही Yashwantrao Chavan आणि वेणुताईंची माफी मागितली. शालिनीताई पाटलांनी स्वतःच्या पुस्तकात हा प्रसंग सांगितलेला आहे. यशवंतरावांनी त्यांना माफही केलं. पुढे वेणुताईंच्या निधनानंतर Yashwantrao Chavan हे एकटे पडले होते. त्यांच्या शेवटच्या काळात ते आजारपणात असताना शालिनीताई त्यांच्यासाठी रोज डबा घेऊन जायच्या. राजकारणापलीकडची आपुलकी, जिव्हाळा काय असतो त्याचं हे जिवंत उदाहरण होतं. विख्यात उर्दू शायर बशीर बद्र म्हणतात, दुश्मनी जमकर करो लेकिन ये गुंजाइश रहे, जब हम दोस्त हो जाए तो शर्मिंदा ना हो. या दोन ओळींचा प्रत्यय त्यावेळी Shalini Patil आणि indira gandhi ना नक्की आला असेल. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.